तर नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि तयारी चालू आहे गणपतीच्या विसर्जनाची. सो जेव्हापासून हे प्लॅन झाला की आपण गणपतीच्या विसर्जनाला जाणार, मोदकाची प्लॅन झालेला होता. पण मोदक जे आहे कधीच बनवलेला नव्हता, फर्स्ट टाईम बनवायचा होता. याच्या आधी मी तया म्हणजे येतील की नाही ट्राय केले, पण खूपच इझी वाटला मला. उकडाचे जे मोदक आहेत खूप इझी वाटला. प्रज्योतला पण इंटरेस्ट आहे, सारखं तो बघत होता, म्हणून मी जास्त पीठ यूज करत होता. तो जास्त पिठात थोडंसं आतलं स्टफिंग घालत होता, म्हणून त्याला इथनं हकललो टी व्ही बघायला जा म्हणून. तर मोदक बऱ्यापैकी मस्त चांगले झालेले आहेत. पटापट बनवून घेतला आणि सगळे झालो रेडी. इंडियन वेअरिंगमध्ये सगळे रेडी झालेलो आहे. पण प्रत्युषाला काही घालायचं नव्हतं ट्रॅडिशनल कपडे, सो ती तेच फ्रॉक फ्रॉकमध्ये चाललेली आहे. आणि बाहेर पाऊस चालू होता, थेंब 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 चार पाच दिवसापासून. तर फायनली जाऊन पोहोचलो गणपतीच्या विसर्जनाच्या जागी. तर इथे अजून तयारी चालू आहे, काही लोक यायचं बाकी आहे. तर अशा प्रकारे गणपतीचं स्वागत झालं आणि नंतर सगळेच ज्यांना मर्जी आहे डान्स करायचे सगळे जाऊन करायला लागले. तर इथे काही जणांनी ग्रुपमध्ये, काही जणांनी सिंगल, काही जणांनी पियानो वगैरे वाजवून पण दाखवला, ज्यांचं त्यांचं जसं इच्छा आहे तसा.
शिवशंकराला शोभे पुत्र ganpati ganpati.
तर इथे या बाई मस्त मुलांना मनोरंजन करत होते, छान छान गाणी गाऊन मुलं सगळे क्लॅप करत होते. प्रत्युषा बघा. तर शेवटी महाप्रसाद आमचा डिनरच होता. अशा प्रकारे झाला गणपती विसर्जन आमचा.